जय शिवराय, मी पांडुरंग कदम. मी एक 10-15 दिवसा अगोदर एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जसं जसं 29 तारीख जवळ येईल, जसं मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील म्हणले होते की आपल्याला 27 तारखेला मुंबईच्या दिशेने निघायचं आहे, ही घोषणा ज्यावेळेस केली त्याच्यानंतर मी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये काही दिवसांनी कुत्रे एकत्र येणार आहेत आणि त्या कुत्र्याचा व्हिडिओ मी माझ्या इंस्टाग्रामच्या पेजवरती टाकला होता आणि त्या कुत्र्याला आता भुकायला सुरुवात झाली. आणि मी खूप दिवसापासून ठरवलं होतं की या कुत्र्यावर बोलायचं नाही, कुत्रे कितीही भुकू द्यात, आपण काहीच बोलायचं नाही. परंतु कुत्र्यांनी त्यांची लिमिट सोडली म्हणून मी बोलत आहे. अर्थातच कुत्रं म्हणजे लक्ष्मण हाके यांच्याबद्दल बोलतोय. ते काय म्हणजे काय हा माणूस आहे का म्हणजे बेअक्कल माणूस आहे, त्याला म्हणजे असं कोणती उपमा द्यावं तेच कमी आहे. तर सांगायची गोष्ट अशी की ते म्हणायला म्हणजे असं काय म्हणणं आहे त्याचं की मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांना कुठं अडवा म्हणताय, ते आंतरवाली सराटीमध्येच अडवा, त्यांना मुंबईमध्ये येऊ देऊ नका, असं ते या राज्याच्या गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्याला विनंती करतायत. अरे बाबा, तुला काय म्हणजे तुला काय अकलीचा भाग आहे का नाही? अरे या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान चालतं आणि त्या संविधानावरती देश चालतो. तू तर एरीला ज्ञान पाजळीतोस ना, एवढी तर लय सांगतोस तू. तर तुझ्या ऑपरेशनसाठी मी आमचे खास स्नेही आहेत आमचे मित्र बाळासाहेब पाथरकर ह्यांना या ठिकाणी आमच्या दोघांना मिळून एकत्रित ऑपरेशन करायचं होतं तुझं, परंतु बाळासाहेब सध्या काही बाहेरगावी आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी मी ते ऑपरेशन करू शकलो नाही. त्यामुळे आता मी आमचे मित्र बाळासाहेब पाथरकर मूळव्याध स्पेशलिस्ट आहेत, त्यांना एकदा कॉल करूयात आपण आणि त्या कॉल करून ते ऑपरेशन कसं करणार आहेत, काय करणार आहेत, आम्ही दोघं जण मिळून करणार होतो, पण ते सध्या शक्य झालं नाही. एकदा मी आमच्या स्नेही बाळासाहेब पाथरकर यांना एकदा कॉल करतो आणि मग ते काय म्हणतायत त्यांचं ऐकतो आणि मग तुला सांगतो काय म्हणतायत.
दिलदार और दमदार है मराठा, रणभूमि में तेज तलवार है मराठा, न जाने कितनों की जान है मराठा. हॅलो.
बाळासाहेब, जय शिवराय.
जय शिवराय सर, बोला.
या महाराष्ट्रात कुत्रे लय भुकायला लागले, त्या कुत्र्याचा बंदोबस्त करण्यासाठी बाळासाहेब तुम्हाला मुद्दामून कॉल केला. आपल्याला सोबत ऑपरेशन करायचं होतं, परंतु तुम्ही बाहेरगावी आहेत म्हणून आपल्याला सोबत ऑपरेशन करता येत नाही. आता तुम्ही सांगा, ह्या हाक्याचं कुत्र्याचं करायचं काय, वडापाव छापचं?
नाही नाही, हे वडापाव कुत्र मारे यांच्या बंदोबस्तासाठीच खास मी मुंबईत चाललोय. एक मी जम्मू काश्मीरहून एक जम्मू काश्मीरची चटणी मागवली. मुळे ऑपरेशन करतो का, ऑपरेशन झाल्यावर वरून चटणी लावतो का, ती चटणी मी जम्मू काश्मीरहून मागवली, मुंबईमध्ये आली, ती यासाठीच आली. आणि तुम्ही काळजी करू नका सर, असे कुत्रे कितीही भुकू द्या, त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी डॉक्टर बाळासाहेब पाथरकर 24 तास यांच्या सेवेत आहे. असे किती जणांचे मुळे ऑपरेशन केले ते सक्सेस झाले. आणखीन किती असू द्या, मी त्याला समर्थ आहे सर.
तर बाळासाहेब, त्याची जी आळी आहे ना, ती आळी खूप हे करायली हो, म्हणजे वळ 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 करायली. त्या आळीचा पहिले काहीतरी बंदोबस्त करावा लागतो तुम्हाला.
तर अशा आळ्या किती बी जरी वळवळ केल्या तरी मराठ्यांना काही फरक पडला नाही. 3 कोटी मराठे ओबीसी मध्ये गेलेत. असले आळे नाही, कुत्रे किती भुकू द्या, वाघाला काही फरक पडत नाही. काय भुकायचे तर भुक म्हणाव, मराठे 3 कोटी ओबीसीत गेले म्हणून त्यांना सांगा त्या कुत्र्यांना.
बरं बाळासाहेब, काय करा ते ऑपरेशन कधी करायला ते एकदा जनता सगळे मराठा बांधव तुमची वाट पाहिले की बाळासाहेबांचं ऑपरेशन कधी यायले मूळव्याधाचं. त्या दोन कुत्रे जे भुकायला लागलेत ना, नवण्या आणि परत ते कोण हाक्या, त्या कुत्र्याचं ऑपरेशन तुम्ही कधी करायला ते लोकांना आमच्या मराठा बांधवांना अगोदर सांगा.
सर, या 3 दिवसामध्ये त्या ऑपरेशनचा व्हिडिओ माझ्या पेजवर व तुमच्या युट्यूब चॅनलवर दोन्हीवर पण लवकरच ना जनतेच्या सेवेमध्ये व्हिडिओ येईल त्यांचं ऑपरेशन केलेलं सर.
माझं म्हणणं आहे बाळासाहेब, तुम्ही 2-3 दिवस लावू नका राव. आज किंवा आज संध्याकाळी तुम्हाला शक्य नाही, कारण तुम्ही महत्त्वाच्या कामावर गेलेले आहेत. उद्या दुपारपर्यंत त्यांचं ऑपरेशन झालं पाहिजे, माझी तुम्हाला विनंती आहे.
हा, 100% तुमच्या विनंतीला मान देऊन लवकरात लवकर व्हिडिओ टाकू ऑपरेशनचा कुत्र्यांचा.
बरं बरं, धन्यवाद बाळासाहेब.
ओके सर.
आणि आपण भेटूयात. मला ऑपरेशनच्या व्हिडिओची सगळेजण आम्ही वाट पाहतोय.
होय सर, होय, लवकरात तुमच्या सेवेत टाकू सगळ्यांच्या.
ओके ओके ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
आता पाहिलं असेल आमचे स्नेही बाळासाहेब पाथरकर जे मूळव्याध स्पेशलिस्ट आहेत, त्यांच्याकडे भारी भारीचे इंजेक्शन आहेत. सुहाना मसाला आणलाय आणि त्याचबरोबर अंबारी मसाला आहे आणि आणखी असे 5-50 प्रकारचे मसाले एकत्र करून तुझं ऑपरेशन करणार आहेत कुत्रे आहे. लक्षात येत आहे का? आणि तू ते आम्हाला सांगू नको रे, मराठे आहेत. आणि तू काय भाषा करायला की मुंबई मराठे मुंबईमध्ये येऊन दंगा करणार आहेत. अरे येड्या, तुला काय अकलीचा भाग आहे का? मराठी 1 कोटी मराठी, 1 कोटीपेक्षा जास्त मराठी मुंबईमध्ये आले होते आणि अगदी शांतपणे या ठिकाणी ते परत वापस आले होते. आणि आता सुद्धा मराठी शांततेच्याच मार्गाने जाणार आणि शांततेच्याच मार्गाने येणार. तू यात आता एक मराठीत आमच्या परभणीमध्ये एक भारी म्हण आहे बघ, तोंडात बळ आणि दुसरीकडं पुढं केळ आहे, तर ते आम्हाला बोलायचं नाही आहे, परंतु ती तुझी अवकात आहे. तू आज उद्या गंगाखेडला आहेस ना, तसंच मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील हे सुद्धा उद्या परभणीच्या दौऱ्यावरती आहेत. जरा तू एक कॅमेरे तिथे पाठव, किती मराठा बांधव एकत्र येतात, ती आमच्या मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांची ताकद आहे. आणि कुत्र्या, तुझी ताकद किती ते उद्या गंगाखेडमध्ये पाय, कुत्रं बी येत नाही तुझ्यापाशी, तुला माणसं बोलवावे लागतात. आणि आमच्या मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्याकडे मराठा बांधव स्वतःहून जातात. हा दोघांमधला फरक आहे. आणि तू मुंबईमध्ये अडवायची भाषा करू नको, तू या त्याच्यात दम नाही. हे मराठेत मुंबईमध्ये येणार, 100% येणार. आणि तुला काय म्हणजे तुला काय उकडायचं ते उकडू शकतोस, तू रोखू शकत नाहीस. मराठेत एकदा मराठ्यांनी ठरवलं ना 100% ते करणार. त्यामुळे तुला भुकणं जरा थोडंफार बंद कर. आणि तू आमचे आदरणीय मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल तू काय बोलायलास? तुझी लायकीत नाही. तुझी लायकी काय माहिती का? तुला तुकडा टाकला की तू भुकतोस आणि तुला जरशी घेतली की तू या ठिकाणी तू बकत असतोस. तू घेणाऱ्या माणसं, दारू पिणाऱ्या लोकांचा सुद्धा अपमान करतो, इतका बेअक्कल माणूस आहेस तू. तुला फक्त तुकडा टाकला, हे सगळं तुझं जे चालू आहे ना भाषण मीडियावरती, ते सगळं फक्त कसं आहे, तुकड्यावरती आहे. आणि मीडियावाल्याला सुद्धा विनंती आहे, कधीतरी आमच्या गरजवंत मराठ्यांचा सुद्धा या ठिकाणी बाईट घेत जा. आमचे निशिकांत रोडगे असतील रवळगावचे, त्याचबरोबर बालजी पोळ असतील डिग्रसचे, मुंजाभाऊ जुंबडे असतील, असे कित्येक मराठा बांधव आहेत या सेलू तालुक्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्या कधीतरी त्या गरजवंत मराठ्यांची, मराठा सेवकांची सुद्धा या ठिकाणी मुलाखत घेत जा. अशा कोल्या कुत्र्याची घूस तर आमच्या मराठा समाजातले जे मराठा सेवक आहेत त्यांचे दुःखसुद्धा कधीतरी जाणून घेण्याचा प्रयत्न करायचा. आणि अशा वडापाव छाप मराठ्यांच्या विरोधात आंदोलन करणारे आणि परत बाईट घेऊन काय सांगतो की आतापर्यंत कोणत्याच ओबीसीने मराठ्याच्या विरोधात आंदोलन केलं नाही किंवा कोणत्याच जातीच्या विरोधात आंदोलन केलं नाही, हे वाक्य मी 100% मान्य करतो. कारण की कोणत्याच ओबीसी बांधवानं आमच्या विरोधात किंवा कोणत्या समाजाच्या विरोधात आंदोलन केलं नाही. फक्त तू एकटाच आहेस, तू आणि नवनाथ वाघमारे हे तुम्ही दोघं जणच आहेत की मराठ्यांना आरक्षण भेटू नये म्हणून वडीगोद्रीवरती आंदोलन करणारे तुम्हीच आहेत फक्त या महाराष्ट्रामध्ये. बाकी एकही ओबीसी बांधव आमच्या कधी विरोधात नव्हता, आताही नाही आणि भविष्यात सुद्धा राहणार नाही. फक्त तुझ्यासारखे कोले कुत्रे, तुम्ही ते दोनच कोले कुत्रे आहेत की जे मराठ्यांच्या विरोधामध्ये भुकण्याचं काम करतात. परंतु तुम्हालाही तुमच्या भाषेमध्ये निश्चितच उत्तर दिलं जाईल. तूर्तासा थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख.